अपना भिडू बच्चू कडू अशी प्रतिमा असणारे प्रहारचे नेते बच्चू कडू आता चांगलेच आक्रमक झालेत. राजकारणात शून्य झालो तरी चालेल पण राणांचा प्रचार करणार नाही असं ते म्हणालेत. आणि आता यामुळेच त्यांचा हा प्रहार अर्थात बच्चू कडूंचा प्रहार शिंदे फडणवीसांचा आणि राणांचा गेम करेल का? बच्चू कडूंची ताकद किती आहे आणि नेमकं काय घडलंय या सगळ्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. आता विषयाच्या सुरुवातीला बच्चू कडू नेमके काय म्हणाले ते जाणून घेऊयात. सगळ्या कार्यकर्त्यांचं असं मत आहे की ज्या राणांनी आपल्याला इतकं अपमानित केलं त्या राणांचा प्रचार करायचा नाही. राजकारणात आपण शून्य झालो तरी चालेल, मात्र इतकी शरणागती आपण पत्करायची नाही. वेळ पडल्यास आघाडीला उमेदवार मागा, मात्र राणांना कुठल्या प्रकारे समर्थन द्यायचं नाही अशी कार्यकर्त्यांची मानसिकता आहे. राणा यांच्या विरोधात संपूर्ण जिल्हाभर वातावरण आहे, त्याचाच आम्ही फायदा घेत असून आमचा प्रहारचा उमेदवार हा देखील भाजपचाच कार्यकर्ता आहे. 1 लाख मताधिक्याने आमचा उमेदवार निवडून येईल असं बच्चू कडू म्हणालेत. आता बच्चू कडूंच्या या उमेदवाराचं नाव 3 एप्रिलला समोर येईल असं म्हटलं जाते, तेव्हा त्यावेळीस तो उमेदवार कोण असेल हे समोर येईल. पण या ठिकाणी बच्चू कडू नेमकं महायुतीवर नाराज काय आहेत हे पाहणं आपल्याला महत्वाचं आहे. आता बघा, जेव्हा शिंदे यांनी बंड केलं तेव्हा त्यांना समर्थन देणारे बच्चू कडू देखील त्यांच्यासोबत गुवाहाटीला गेले होते, त्यामुळे त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला. पण आता महायुतीमध्ये आपलं मत विचारात घेतलं जात नसल्याची खंत बच्चू कडू बोलावून दाखवतात. आगामी काळात तुमचं सरकार 2 मतांनी पडू शकतं असा इशाराही त्यांनी भाजपला दिला. प्रहारचे 2 आमदार आहेत तरीही त्यांना विचारात घेतलं जात नाही ही खंत बच्चू कडू व्यक्त करतायत. शिवाय जागा वाटपावरून, त्यातही अमरावतीच्या जागेवरून ते जास्त नाराज झाल्याचं पाहायला मिळते. सध्याच्या अमरावतीच्या खासदार नवनीत राणा या भाजपमध्ये प्रवेश करतील आणि भाजपच्या तिकिटावर खासदारकी लढवतील अशी शक्यता वर्तवली जाते आणि यामुळेच बच्चू कडू सध्या आक्रमक झाले. आता बच्चू कडू विरुद्ध नवनीत राणा किंवा रवी राणा यांचा वाद काय तो देखील एकदा पाहूयात. अमरावतीमध्ये हे दोन्ही नेते तसे प्रभावी आहेत. महायुतीमध्ये एकत्र असताना देखील बच्चू कडू आणि राणांमध्ये शाब्दिक वॉर झाल्याचं पाहायला मिळालं. तसेच दोघेही मंत्रिपदाच्या शर्यतीत होते, पण दोघांनाही संधी मिळाली नाही. मध्यंतरी रवी राणा यांनी बच्चू कडूंवर गंभीर आरोप केले होते. बच्चू कडूंनी देखील तिखट प्रतिवार केले होते. त्यानंतर फडणवीस शिंदेंनी मध्यस्थी करून हा वाद मिटवला होता. हा वाद नंतर मिटला, पण धुसफूस अजूनही कायम आहे. आता देखील लोकसभेसाठी महायुतीचा पाठिंबा प्रहारला मिळेल. राणांना उमेदवारी देण्याच्या चर्चेवर कडू असं देखील म्हणाले होते की अमरावतीमधून जर नवनीत राणा आमच्या प्रहार पक्षाच्या तिकिटावर लढण्यास तयार असतील तर आमची हरकत नाही. आणि यालाच उत्तर देताना रवी राणा म्हणाले, बच्चू कडूंनी महायुती धर्म पाळावा, कुणीही वाकड्यात शिरलं तर त्यांना सरळ करण्याची ताकद आमच्यात आहे. त्यामुळे हा वाद आता निवडणुकीत काय रंग आणल हे पाहावं लागणार आहे. पण खरंच आता बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडतील का? आता प्रत्येक मतदारसंघात मी खासदार हे अभियान राबवून 300 ते 400 उमेदवार उभं करणार असल्याची घोषणा बच्चू कडू यांनी काही दिवसांपूर्वी केली आहे. आम्हाला विश्वासात न घेता मतदारसंघ जाहीर केले जात असतील तर अशा परिस्थितीत आमचा अजिबात पाठिंबा राहणार नाही. वेळ आली तर महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला जाईल असा इशारा बच्चू कडू यांनी दिला. त्यामुळे बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडले आणि त्यांचे अर्थात प्रहारचे उमेदवार महाराष्ट्रात दिले तर महायुतीची कोंडी होण्याची शक्यता आहे. आता या सगळ्यामध्ये बच्चू कडूंची ताकद नेमकी किती आहे हे देखील पाहूयात. तर बघा, अमरावती लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यामधील बडनेरा विधानसभा मतदारसंघात आमदार रवी राणा, अमरावतीमध्ये काँग्रेसच्या सुलभा खोडके, तिवसा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या यशोमती ठाकूर, दर्यापूर विधानसभेवर काँग्रेसचे नेते आहेत, मेळघाट विधानसभेवर प्रहारचे आमदार राजकुमार दयाराम पटेल आणि अचलपूर विधानसभा मतदारसंघावर प्रहारचे आमदार बच्चू कडू हे सध्या आहेत. भाजपचं बलाबल या ठिकाणी काहीच नाहीये, त्यामुळे या ठिकाणी बच्चू कडूंना दुखावणं महायुतीला थोडंसं जड जाऊ शकतं. आता बघा, बच्चू कडू यांच्या पाठीमागे प्रहार संघटनेचं मोठं नेटवर्क आहे. इतकंच नाही तर बच्चू कडू यांचा आक्रमक स्वभाव आणि दिव्यांगाप्रती असलेली आपुलकी आणि जिव्हाळा हा त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. याशिवाय शेतकरी, बेरोजगार, दिव्यांगाचे प्रश्न सोडवण्यासाठी बच्चू कडू यांची आक्रमक भूमिका ही अपना भिडू बच्चू कडू अशी जपणारी आहे. याशिवाय प्रहारचे 2 आमदार विधानसभेत आहेत. या सगळ्यामुळं जिंकण्याची ताकद जरी नसली तरी विजयी उमेदवाराचं गणित बिघडवण्याची शक्ती प्रहारच्या उमेदवारांमध्ये नक्कीच आहे आणि याचा उपयोग बच्चू कडू नक्कीच करून घेतील. त्यामुळे राज्यात महायुतीला आणि राणांना धक्का बसण्याची चिन्ह आहेत. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, प्रहारनं स्वतंत्र निवडणूक लढवावी का? आता त्यांनी म्हणजेच प्रहारने स्वतंत्र निवडणूक लढवण्याची घोषणा केल्यामुळे राणांचा अमरावतीमध्ये गेम होऊ शकतो का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.